ती विहीर ज्या वेळेला माती खोदल्याच्या नंतर ज्या वेळेला विहीर बांधकाम पूर्ण झालं आणि बांधकामही झालं होतं, बांधकाम जवळपास 30 कडे ते 35 कडे कड्यांचं बांधकाम ह्या ठिकाणी झालं होतं, पण ती विहीर पूर्णपणे वरती आली. तरी ज्या वेळेला घरी गेले त्या वेळेला घरी गेल्याच्या नंतर ज्या आसमानी संकटाला ती विहीर ही मान्य नव्हती की काय असंही एक वाटतंय. कारण ज्या वेळेला शेतकरी घरी बांधकाम पूर्ण झालं आणि त्यावेळेला सर्वजण घरी गेले आणि त्या जी प्लेटा होत्या त्या प्लेटाही त्या विहिरीच्या बाजूला काढलेल्या नव्हत्या आणि अवकाळी पाऊस असा झाला की पूर्णपणे पाणी वरनं सर्व शेतीतलं पाणी विहिरीकडे आलं आणि विहिरीकडे आल्यामुळं विहीर ही पूर्णपणे गोल भिंगली गेली आणि गोल भिंगून जवळपास शेतकऱ्याचं अति नुकसान झालेलं आहे. आणि ह्या ठिकाणी शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ की त्यांचा ह्या विहिरीसाठी किती खर्च झाला होता आणि त्या झालेला खर्च पूर्ण खडी सिमेंट हे पूर्ण खर्च किती लाखापर्यंत आहे तो आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. भाऊ, तुमच्याकडनं किती तुमच्या विहिरीचा खर्च किती झाला होता?
आमच्याकडं खोदायला जवळजवळ 2.5-3 लाख रुपये गेली खोदायला आणि बांधकामाला 4 लाख 5 लाख रुपये गेली. इतर मजुरी मोटर त्याच्यात गेली तशीच आणि मजुरीचा खर्च आला जवळजवळ 6 लाख रुपये. असं 12-13 लाख रुपयाचं आमचं जवळजवळ सगळं नुकसान झालेलं आहे. आणि पुन्हा शेती पडली, 1 एकर शेती जवळजवळ नापीक झाली आणि तशीच पडली ती चौकोनी विहीर पडल्यामुळं. आता याच्यात शासनाने काहीतरी योग्य मदत करावी असं आमची शासनाला नम्र विनंती आहे. बाबा याच्यात काहीतरी पंचनामा वगैरे करावा, तहसीलने पंचनामा करावा, कोणीतरी पंचनामा करावा, कुणीतरी आमचे डोळ्याचे अश्रू पुसले पाहिजेत का नाही? हा, हे आसमानी संकट कोसळल्यानंतर काय शेवटी शासनच वाली असतं ना, एक शेतकऱ्यासाठी शासन वाली असतं. त्याच्याबद्दल शासनाने इकडे दुर्लक्ष केलं, इकडे कोणी साधा तहसीलचा माणूस सुद्धा तलाठी सुद्धा आला नाही इथं. याच्यात थोडं शासनाने लक्ष द्यावं अशी आपली शासनाला नम्र विनंती आहे.
आणि जे वेळेला ही मदत मिळवण्यासाठी तहसीलदार साहेब तलाठी साहेबांना सांगितल्याशिवाय तलाठी साहेब हे पंचनामा करण्यासाठी येत नाही, तर मग तहसीलदार साहेबांना तुम्ही काय सांगा?
तहसीलदार साहेबाला आता काय आम्ही कडं तहसीलदार साहेबाला सांगलं, आम्ही एवढंच सांगितलं बाबा की आमचं नुकसान झालंय, समक्ष पाहणी करावं, पण ते येतच नाही तर आम्ही तरी काय करणार त्याला. शेवटी तहसीलदार हे शासनाचे माणसं असतात ना, त्याला आपल्याला काही म्हणता येत नाही ना. आणि गरीब शेतकऱ्यासाठी मोठी कुऱ्हाड कोसळल्यासारखी झालेली ना. आता आर्थिक परिस्थिती आधी सगळी शेती पडलेली, समोर पाहून शासनाने योग्य ते निर्णय घ्यावा, काही पंचनामा करावा, तहसीलदारांनी पाहावा, तलाठ्यांनी पाहावा, कोणतरी एक अधिकाऱ्यांनी जबाबदार व्यक्तींनी ते पाहिलं पाहिजे ना.
असं आमचं शेतकऱ्याच्या वतीने नम्र निवेदन आहे हो. हे त्यांनी मान्य करावं असं आम्हाला विनंती आहे.
तर पाठीमागं मावशी आहेत, आपण त्यांच्याकडे प्रतिक्रिया जाणून घेऊ की ही जी विहीर पडली म्हणजे तुमचा पूर्ण संसारच ह्या विहिरीमध्ये गेलेला आहे का?
सगळं नुकसानच झालं ना आमचं. काय आता वावर पड एकर सव्वा एकर, विहीर इतकी मोठी खांदलेली गेली, सटा 10-12 लाखाचं नुकसान होऊन बसलंय.
तर हे जे नुकसान जे झालेलं आहे ते पाण्याची जी आपण साईट पाहू शकतो की ह्या पाठीमागं जी पाण्याची साईट आहे, जी विहिरीमध्ये पाणी जे गेलेलं आहे ते ह्या वरनं पाणी आलं म्हणजे जवळपास जो रोड आहे त्या रोडपासनं पाणी पाहू शकता आपण की ह्या विहिरीमध्ये पूर्णपणे पाण्याने ही विहीर पाण्याने भरलेली आहे. ज्या वेळेला ही विहीर पूर्णपणे ह्या विहिरीची जी प्लेट्स आहेत, प्लेट ही पूर्ण आतमध्ये भिंगून पूर्ण आतमध्ये पडलेल्या आहेत आणि जी बांधकामासाठी जी प्लेट वापरल्या गेल्या त्यातल्या 2 प्लेट फक्त वरती शिल्लक आहेत ठेवलेल्या. 1 लाख जवळपास 1.5 ते 1.5 लाखाच्या प्लेट्स होत्या, त्याही पूर्ण ह्याच्या आतमध्ये गेलेल्या आहेत. आणि विहीर ही 35 फूट विहीर होती, जी खोदकाम केलं होतं ती 35 फुटाची विहीर होती आणि ही रुंदी जी आहे ती 35 फूट रुंदी होती. आणि ह्या विहिरीचं जे पाहू शकता तुम्ही आपण ह्याच्यामध्ये आवाज घेऊन काही जो मटेरियल आहे खाली निबर लागल्याच्या नंतर जे मटेरियल बाहेर काढलं जातं, पाषाण असेल तेही मटेरियल यांनी बाहेर काढलं होतं. म्हणजे पास ही 9 परस विहीर ही खोदण्याचं काम ह्या शेतकऱ्यांनी केलं होतं. आणि हे शेतकऱ्याला आता शासनाची गरज आहे, कारण शेतकऱ्याचं जवळपास पूर्ण जी काही संसार होता तो ऊस तोडून 2 ते 3 वर्षे, 3 ते 4 वर्षे ऊस तोडण्याचं काम हे शेतकऱ्यांनी केलं होतं आणि त्यांच्या मुलांनी केलं होतं. आणि तो 3 ते 4 वर्षे ऊस तोडून हे काम केल्याच्या नंतर कुठंतरी एक शासनाची जी विहीर अनुदानातली विहीर होती त्या अनुदानाला नाव देऊन ही विहीर खोदण्याचं काम केलं होतं, परंतु ते नियतीला मान्य नव्हतं. ती विहीर पुन्हा बांधकाम पूर्ण झाल्याच्या नंतर विहीर बिंगली गेली आणि विहीर पूर्णपणे आतमध्ये पडली. तरी एवढीच आमच्या चॅनलच्या वतीने शासनाला विनंती की जे तहसीलदार साहेब असतील त्यांनी हा पंचनामा करण्यासाठी जे काही त्यांचे अधिकारी असतील त्यांना ते सांगावं आणि हा पंचनामा करून घ्यावा आणि त्या एक शेतकऱ्याला कुठंतरी त्या संकटापासून वाचवावं. त्या शेतकरी जो आहे तो पूर्णपणे उदास झालेला आहे, त्या उदासीला कुठंतरी शासनाने हातभार लावावा आणि जे काही आत्महत्या होत आहेत शेतकऱ्यांच्या, त्या आत्महत्या जी होणार आहेत त्या आत्महत्याला कुठंतरी थोडाफार ब्रेक लागल एवढं काम करावं, एवढंच बोलून थांबतो.